कापसाला चांगले दर मिळतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, मात्र शेतकऱ्यांच्या पदरी पुन्हा निराशाच पडली आहे. यंदा कापसाच्या उत्पादनात घट झालेली आहे, मात्र अवकाळी पावसानंतर कापसाच्या दरात मोठी घसरण झाली आहे. सध्या सरासरी दर 6,900 रुपये आले असून त्यामुळे कापूस उत्पादक चिंतेत आहे. अवकाळी वादळी पावसानं शेतकऱ्यांचा घात केला. हंगामाच्या सुरुवातीपासूनच कापसाला हमीभावापेक्षा जास्त दर मिळत होता. कापसाचे पीक चांगले दिसताना उत्पादन कमी असल्यानं शेतकरी मेटाकुटीस आला. कपाशीला अतिवृष्टीचा मोठा फटका बसला. पिकांची वाढ खुंटल्यानं त्याचा परिणाम उत्पादनावर झाला. राहिलेली कसर वादळी पावसानं भरून काढली. त्यामुळे उत्पादनात मोठी घसरण झाली आहे. गेल्या वर्षी शेवटच्या टप्प्यात कापसाला 12,000 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला होता. यंदा खासगी बाजाराचा प्रारंभ झाला तेव्हा 10,000 रुपये दर देण्यात आला. त्यामुळे या दरात आणखी वाढ होण्याची शक्यता होती, मात्र दरवाढीची शक्यता आता धूसर झाली आहे. कापसाच्या दरात घसरण झाली असून दर 6,900 रुपयांवर स्थिरावले आहे.